नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आमचा सांगलीमध्ये इथे मोठा पेरू मार्गदर्शक शिबिर चालू आहे आणि हे चालू असताना महत्वाचा असं मिलीबगचा विषय असतो पेरूमध्ये आणि मिलीबग कसा कंट्रोल करायचा त्याचे खूप सगळे पर्याय आहेत, पण हे दोन शेतकरी आपल्या सोबत असे आहेत यांनी एकदम स्वस्तामध्ये शोधून काढलेला पर्याय, फक्त शोधूनच नाही काढला, त्यांना त्याचा फायदा पण झाला. तर सर तुम्ही नक्की सांगा, आता हे दोघ जण जे आहेत दोघांचं पक पीक जे आहेत सर, आता हे स्वतः पेरूवरती वापरतात. सर तुमचं नाव सांगा आणि पेरूवरती तुम्ही वापरता, कसं वापरता ते सांगा.
मी कुंडली गालदर, अ, कोळे तालुका सांगोला. पेरूच्या सीझनला मी मिलीबगसाठी अ, लिटरला पाच एम एल प्रमाणे
लिटरला पाच एम एल प्रमाणे कसं जमिनीतनं?
दे नाही स्प्रेसाठी
प्रेम
स्प्रेसाठी.
हां देशी दारूचा वापर केला आणि त्याचा अतिशय चांगला रिझल्ट आला. पूर्ण सीझनमध्ये फक्त दोन स्प्रे घेतले मी.
हा.
मिलीबग नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के क्लिअर झाला.
क्लिअर झाला. आणि हे दुसरे आपले शेतकरी आहेत, द्राक्षाचे मोठे शेतकरी आहेत. सर नाव सांगा.
हुच्चप्परामू कोट्टलगी, मुक्काम पोस्ट बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली
सांगली, बरोबर. तुम्ही कशासाठी वापरता ते सांगा.
द्राक्ष बागेत सर.
द्राक्ष बागेसाठी. आणि तुमचं मिल मिलीबग तुम्हाला हा हा हा
माल काढ माल काढताना उद्या जर माल काढत असाल तर मिलीबग दिसलं तर आम्ही वापरलेलं सर.
ओ धन्यवाद तुमच्या दोघांचे धन्यवाद. सगळ्यांना समजलं का? त्यांनी सांगितलेला पर्याय सगळ्यांना समजला का तो त्यांनी वापरलाय म्हणून त्यांनी सांगितलाय असंच त्यांनी हवेत सांगितलेलं नाहीये धन्यवाद. याच्यातून आपल्याला हेही दोन गुरु भेटले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.